दुसरे आमचे एक मित्र, त्यांचं नाव अनिल देशमुख. अनिल देशमुख, मी वगैरे आम्ही एका कार्यक्रमात होतो. वडेट्टीवार पण त्या कार्यक्रमामध्ये होते, विरोधी पक्षनेते नितीन गडकरी पण असणार होते त्या कार्यक्रमाला. आणि त्या कार्यक्रमामध्ये मी अनिल देशमुखांचं जाहीर कौतुक केलं. या दोघांचं नाव घेऊन मी जाहीर कौतुक खूप दिवसांपासून करतो आहे की बाबा तुम्ही शरद पवारांना सोडलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस सोडली नाही, बी जे पी आणि ईडीच्या धाकापुढे दबला नाहीत आणि तेरा महिने तुरुंगवास सोसून बाहेर आलात, म्हणून तुमच्या मर्दपणाला मी सलाम करतो, असं त्या दिवशी मी बोललो. त्यावेळेस मला वस्तुस्थिती माहीत नव्हती. मला एवढंच वाटत होतं की या माणसाने एवढी हिंमत दाखवली, शरद पवारांना या वयामध्ये सोडलं नाही, राष्ट्रवादी सोडली नाही, ईडी पुढे दबले नाही. मग त्यांनी मला खाजगी भेटीमध्ये डिटेल्स सांगितले, ते फार भयानक आहेत. ते म्हणाले, आता देवेंद्र फडणवीसांचं नाव बाहेर आलेलं आहे, पूर्वी मी नाव नाही घ्यायचो, त्यामुळे आता नाव घ्यायला हरकत नाही आहे. त्यांचा माणूस आला, त्या माणसाने फोन दिला, त्या फोनवर देवेंद्र फडणवीस बोलत होते. ते म्हणाले, मी तुमच्याकडे चार ॲफिडेव्हिट पाठवलेले आहेत, त्यावर सही करा आणि ते नीट ॲफिडेव्हिट करून मला द्या. पहिलं ॲफिडेव्हिट होतं उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी मातोश्री या बंगल्यावर बोलावलं आणि इतके इतके कोटी रुपये गोळा करण्याचा मला आदेश दिला. दुसरं ॲफिडेव्हिट होतं उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव कॅबिनेट मंत्री आदित्यजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी दिशा सॅलियन नावाच्या मुलीवर बलात्कार केला. खरं म्हणजे वाक्यरचना होती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. नव्या कायद्यानुसार बलात्कार करण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच बलात्कार करणं हा नवा कायदा आहे. त्यामुळे बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर दिशा सॅलियन या मुलीला ढकलून देऊन तिचा मर्डर केला, यावर सही. ही माणसं किती खालच्या थराला जाऊ शकतात याचा तुम्ही अंदाज करून पहा. आदित्य ठाकरे यांच्यासारखा मुलगा एखाद्या मुलीवर बलात्कार करून खून करेल या पद्धतीचा आरोप, ज्याला एक टक्का पुरावा नाही. सीबीआयने ऑलरेडी चौकशी केली, अनेक पत्रकारांनी चौकशी केली, काही संबंध नाही, आणि तरीही या पद्धतीचा आरोप. तिसरा आरोप होता अनिल परब हे कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे, यांचे काही व्यवहार अवैध आहे हे लक्षात आलेलं आहे, असं तिसरं ॲफिडेव्हिट. आणि चौथं ॲफिडेव्हिट फारच आश्चर्यकारक आहे, ते म्हणजे अजित पवारांबद्दल आहे. अजितदादा पवार यांनी आपल्या मुख्य उपमुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर बोलावलं आणि त्या बंगल्यावर बोलावून त्यांचा मुलगा पार्थ हजर असताना मला आदेश दिला की मटकेवाल्यांकडनं आणि दारूवाल्यांकडनं इतके इतके कोटी रुपये गोळा करायचे. हे चार ॲफिडेव्हिट लिहून दिले तर तुमच्यावर ईडीची कारवाई होणार नाही.
ईडीची कारवाई कशाच्या आधारावर? कारण मुंबई पोलीस कमिशनरने ॲफिडेव्हिट लिहून दिलं होतं. ते ॲफिडेव्हिट काय होतं की अनिल देशमुखांनी दर महिन्याला आम्हाला शंभर कोटी रुपये गोळा करायला लावले, या पद्धतीचं ॲफिडेव्हिट. हे ॲफिडेव्हिट कोणत्या पोलीस कमिशनरनी लिहून दिलं? जो अर्णब गोस्वामी याच्यावर ॲक्शन करायला ईडीमुळे घाबरला त्याच पोलीस कमिशनरने लिहून दिलं. पुढे काय झालं? पुढे या पोलीस कमिशनरने कोर्टापुढे प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी काय म्हटलं की अनिल देशमुखांनी मला असं कधीच सांगितलं नाही, अमुक अमुक इन्स्पेक्टरने सांगितलं. त्या इन्स्पेक्टरने पुढे काय सादर केलं कोर्टामध्ये की मला डायरेक्टली अनिल देशमुखांनी कधीच सांगितलेलं नाही. म्हणजे अनिल देशमुखांनी कोणालाच आदेश दिला नाही आणि तरीही त्यांना तेरा महिने जेलमध्ये पुढे काढावे लागले. पण त्याच्या आधी हे चार ॲफिडेव्हिट लिहून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला आणि नाही उत्तर पाठवलं. पुन्हा माणूस आला. माणूस आल्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस त्यांना म्हणतायत की तुम्ही असं करा, अजितदादांच्या विरुद्ध तुम्हाला कदाचित बोलणं शक्य नसेल तर सोडून द्या, पण बाकी तीन ॲफिडेव्हिटवर सही करून द्या, म्हणजे तुम्हाला ईडीमध्ये जेलमध्ये जावं लागणार नाही. आणि मित्रांनो, या ठिकाणी अनिल देशमुखांपुढे प्रश्न पडला की मी हे तीन ॲफिडेव्हिट लिहून दिले तर तिघही म्हणजे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, त्यानंतर आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री आणि तेही बलात्काराच्या आणि मर्डरच्या आरोपाखाली, आणि तिसरे अनिल परब, अशा तीन मंत्र्यांना जेलमध्ये जावं लागेल आणि आपल्यामुळं जेलमध्ये जावं लागेल आणि खोट्या आरोपाखाली जेलमध्ये जावं लागेल. स्वतःला वाचवण्याकरता या तीन माणसांचा बळी देणं योग्य आहे का? हा विचार त्यांना इतका असह्य झाला की ते आत्महत्येपर्यंत जाऊन पोहोचले. पण किमान त्यांनी आत्महत्या केली नाही, बरं झालं, कारण पुढे ते निर्दोष आहे सिद्ध करण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतर त्यांनी उत्तर पाठवलं शेवटी एक क्षणी निर्णय घेऊन की मला हे शक्य नाही. दुसऱ्या दिवशीपासून धाडीला सुरुवात झाली आणि त्यांना सरळ जेलमध्ये टाकण्यात आलं. ही माणसं किती हलकट मनोवृत्तीची आहे हे आपण कृपया समजून घ्या, लक्षात घ्या. स्वतः सत्तेमध्ये येण्यासाठी मी येणार, मी येणार, वाटेल ते करून येणार आणि आले. बरं, स्वतःच्याच तोंडाने जाहीररित्या सांगितलं दोन पक्ष फोडून मी कसा आलो. बरं, बायकोनं पण सांगितलं कसे लपून छपून होडी घालून डोक्यावर काय वापरून गॉगल लावून कसे जायचे गुपचूप ते पण सांगितलं, बायकोनं पण सांगितलं. ही माणसं कोण्या मनोवृत्तीची आहेत? अशा माणसांच्या हाती आपला महाराष्ट्र द्यायचा? शाहू फुले आंबेडकरांचा, संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांचा महाराष्ट्र द्यायचा? या माणसांना आपण हकलून लावलं पाहिजे, पळवून लावलं पाहिजे, घरी पाठवलं पाहिजे, याची आज नितांत गरज आहे.